नमस्कार, मी आज तुम्हाला ज्येष्ठ गौरीची अत्यंत प्रभावी चमत्कारिक कथा सांगणार आहे. ही कथा जर तुम्ही ऐकली तर माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्ती तुमच्यावर राहणार आहे. ज्येष्ठ गौरी पूजन ही फक्त परंपराच नाही तर माता लक्ष्मीचं थेट आवाहन असते. ही कथा ऐकल्याने दारिद्र्य दूर होतं, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, अखंड माता लक्ष्मीचा वास राहतो. आजच्या या महत्त्वाच्या आणि शुभ दिवशी आपण ही कथा नक्की ऐकावी आणि माता लक्ष्मीच्या गौराईच्या कृपेचा लाभ घ्यावा. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते. त्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंटमध्ये ओम श्री माता लक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका किंवा जय श्री माता लक्ष्मी असे देखील लिहू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. एक आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रास्तोरास्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजवू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मूल घरी आली आणि आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीही नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणेन. मुले तेथून उठली, वडिलांकडे गेली आणि बाबा बाबा, बाजारात जा, घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणेन असं बाबांना सांगितलं. बाबांना घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याला समाधान दिलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिलाकरिता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्याने भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली, सगळ्यांनी पोटभर खाल्ली. त्यानंतर सगळीजण आनंदाने झोपी गेली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला नाऊ घालायला सांग म्हणून म्हणू लागली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला नाहू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यात दावी बांध आणि संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींचे नाव घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाने तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशीने भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोहोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोहोचती करून कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच. मला आज पोहोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढव असा काहीही उपाय सांग. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यामध्ये टाक. असं केलंस म्हणजे घरात कधीही कमी पडणार नाही. ब्राह्मण म्हटला, बरं. त्यानंतर तिची पूजा केली. गौर प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घ्यावे आणि घरी आणावे. दूध पाण्याने धुवावे, अभिषेक करावा, त्याची यथासांग आणि योग्य षोडशोपचार पूजा करावी. पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवासणींची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावं, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळते. सतत संपत्तीमध्ये वाढ होते, आर्थिक समस्या दूर होतात आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम नांदते. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.